मित्रांनो नमस्कार. Manogatमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मला नक्की आठवत नाहीत, पण कुठल्या तरी एका जाहीर कार्यक्रमात छगन भुजबळ व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकाच व्यासपीठावर उपस्थित असताना भुजबळांनी एक महत्त्वपूर्ण विधान केलं होतं. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाच्या चळवळीत महाराष्ट्रातील ज्या ब्राह्मणांनी महात्मा फुलेंना मदत केली होती, अशाच ब्राह्मणांपैकी देवेंद्र फडणवीस हे एक ब्राह्मण आहेत. भुजबळांच्या राजकीय जीवनातील पुनर्वसनात अखेर फडणवीसांनी शिष्टाई केल्याने भुजबळांच्या पदरामध्ये मंत्रिपदाची मोहर पडली. भुजबळ अखेर मंत्रिपदावर विराजमान झाले. परवा राजभवनावर एकट्या भुजबळांच्या झालेल्या दिमाखदार कमबॅक ही भुजबळांची महती सांगून जाते. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळात पुन्हा एकदा छगन भुजबळांच्या समावेशाने अनेकांच्या भुवया उंचावल्या. भुजबळांचं पॅचअप हे अनेकांना धक्कादायक वाटलं. भुजबळांची एंट्री ही अनेकांना विस्मयकारक वाटली, पण भुजबळांचं पुनरागमन हे अजिबात सरप्राईज नव्हतं. मंत्रिमंडळामध्ये आपला वन साईड कंट्रोल असावा, मंत्रिमंडळामध्ये आपली एकतर्फी हुकूमत असावी म्हणून छगन भुजबळांचा कडेलोट हा अजितदादांनी केला होता. तेव्हापासून भुजबळ हे दबा धरलेल्या वाघासारखे मनात वादळ आणि तुफान घेऊन महाराष्ट्रामध्ये हे फिरत होते आणि भुजबळांच्या मनातील सल ही समुद्राच्या तुफानापेक्षा मोठी होती आणि झालेल्या अपमानाची परतफेड कशी करायची या विवंचनेमध्ये भुजबळ हे होतेच. त्यांची नाराजी ही फक्त शब्दांतून व्यक्त होत नव्हती, तर भुजबळांची नाराजी ही कधी कधी शांततेमधून सुद्धा अधूनमधून दिसून येत होती. फक्त भुजबळ हे संधीची वाट पाहत होते आणि यशस्वी होऊनच पुन्हा शानदार कमबॅक करायचं, पुन्हा पुनरागमन करायचं हा निर्धार भुजबळांनी आपल्या मनोमनी हा रुजवला होता. त्यातून त्यांनी अनेक शेरोशायरीतून आपला असंतोष, आपली खतखत ही व्यक्त देखील केलेली होती. आणि भुजबळांनी अखेर काल आपलं मंत्रिपदाचं इप्सित हे साध्य करून हे महाराष्ट्रातील जनतेला आणि विशेषतः आपल्या विरोधकांना हे दाखवून दिलं आहे की भुजबळ हे कुठल्याही क्षणी टप्प्यात आल्यावर षटकार मारतात. हेच भुजबळांच्या कालच्या परवाच्या मंत्रिमंडळाची शपथविधीचं महत्त्वपूर्ण लक्षण हे मानायला हरकत नाही. भुजबळांच्या मंत्रिमंडळातील पुनरागमनामध्ये अनेक कंगोरे आणि अनेक अर्थ त्यामध्ये दडलेले आहेत. अजित पवारांच्या मनात नसतानाही फडणवीसांनी भुजबळांना मंत्रिपदाची जबाबदारी दिली. या भुजबळांच्या प्रकरणातून जसा मित्रपक्ष असलेला एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीसांनी इशारा दिला. तसाच तो इशारा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा सूचक इशारा हा दिल्याचं राजकीय वर्तुळात मानलं जातं. मुळात भुजबळांना मंत्रिमंडळात सामावून घेण्यासाठी अजित पवार गटातील जवळपास सर्वच प्रमुख नेत्यांचा विरोध हा लपून राहिलेला नव्हता. भुजबळ हे मंत्रिमंडळाच्या बाहेर होते हीच मुळात बाब आश्चर्यकारक होती, विस्मयकारक देखील होती. भुजबळांना पुन्हा सामावून घेण्यात अनेक राजकीय अर्थ हे दडले आहेत, त्याचे कंगोरे हे पुढच्या काळामध्ये स्पष्ट होतील देखील. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मधल्या काळात भुजबळ हे वारंवार भेटत होते. भुजबळांचं आणि फडणवीसांचं शक्य हे महाराष्ट्रामध्ये गेल्या 6-7 महिन्यात अनेकदा अनेक कार्यक्रमामध्ये अनुभवलं देखील होतं. पण अजित पवारांना हे छगन भुजबळ भेटत नव्हते, त्यातच ते अजित पवारांची साथ सोडतील असं राजकीय वर्तुळात मानलं जात होतं. त्यातून भुजबळ समर्थकांनी अजित पवारांच्या फोटोला महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आंदोलनं केली, अनेक ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलं. अजित पवारांचं प्रतिमा दहन ही नैराश्यातून म्हणा किंवा असलेल्या असंतोषातून ही भुजबळ समर्थकांनी महाराष्ट्रात केल्याचं आपल्याला आठवत असेल. आणि आपल्या नेत्याचं म्हणजे छगन भुजबळांच्या राजकीय पुनर्वसनाच्या दृष्टीने ठिकठिकाणच्या कार्यकर्त्यांना किती चिंतेनं ग्रासलं होतं हे देखील मागच्या 6 महिन्यामध्ये हे महाराष्ट्राने अनुभवलं आणि पाहिलं. एक दौर ऐसा आएगा मेरा भी वक्त बदलेगा या शेरो शायरीतून थेट अजित पवारांना आव्हान देण्याचं काम हे छगन भुजबळांनी सातत्याने केलं. राजकारणात कुठली चाल कधी रचावी आणि कोंडी झाल्यास कुठल्या मार्गाने बाहेर पडावं, मदत लागल्यास ती कोणाची घ्यावी यात भुजबळ नक्कीच पारंगत होते आणि भुजबळ पारंगत आहेत देखील. जसं की बसच्या पाठीमागे जी संकटकालीन खिडकी असते त्या संकटकालीन खिडकीमध्ये बाहेर पडण्याची खिडकी असा उल्लेख केलेला असतो. अगदी तीच खिडकी, संकटकालीन खिडकी ही देवेंद्र फडणवीसांची ही भुजबळांनी निवडली आणि त्यात ते यशस्वी देखील झाली. आपल्या राजकीय मुत्सद्देगिरीतून हे भुजबळांनी दाखवून देखील दिलंय. मंडल आयोगाच्या प्रश्नावरून बाळासाहेब ठाकरेंशी मतभेद झाल्यानंतर छगन भुजबळ हे सेनेतून बाहेर पडले. पण बाहेर पडताना भुजबळांनी आणखीन एक आरोप हा केलेला होता, तो म्हणजे शिवसेनेतील असलेल्या ब्राह्मणवादावर. 1989मध्ये राज्यात काँग्रेसचं सरकार आल्यानंतर सर्वात मोठा पक्ष म्हणून शिवसेना ठरली आणि शिवसेनेचं विरोधी पक्षनेतेपद हे वकुबाच्या जोरावर आणि अनुभवाच्या जोरावर हे छगन भुजबळांना मिळेल अशीच त्यावेळची राजकीय परिस्थिती होती. परंतु भुजबळांना डावलून विरोधी पक्षनेतेपदाची माळ ही बाळासाहेब ठाकरेंनी ही मनोहर जोशींच्या गळ्यात घातली आणि तिथूनच भुजबळांच्या राजकीय संघर्षाचा प्रवास सुरू झाला.
परंतु भुजबळांनी जी टोकाची भूमिका बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत त्यावेळेस घेतली गेली, त्यामागे प्रामुख्याने ब्राह्मणवादातून शिवसेनेने भुजबळांना डावलल्याचा थेट आरोप हा भुजबळांनी त्यावेळेस केलेला होता आणि त्यातून बाळासाहेब ठाकरेंसारख्या बलाढ्य नेत्याला, बलाढ्य नेतृत्वाला अंगावर घेण्याचं कौशल्य हे भुजबळांनी दाखवलं होतं. नियतीचा महिमा किती आघात असतो बघा. ज्यांनी भुजबळांना सत्तेपासून दूर ठेवलं त्याच अजित पवारांना गपगुमान होऊन भुजबळांच्या मंत्रिपदासाठी सहमती द्यावी लागली. फडणवीस सरकारला व भाजपला राज्यात जवळपास 139 ते 140 या बहुमताचा आकडा हा पुरेसा आकडा हा भाजपकडे आहे. एवढ्या मोठ्या बहुमतापुढेही वास्तविक महाराष्ट्रात राजकीय स्थैर्य असताना आणि वास्तविक कुणाच्याही नागदुऱ्या न करता कुणाचंही लांगुल चालन करण्याची आवश्यकता नसतानाही 77 वर्षाच्या छगन भुजबळांना मंत्रिमंडळात पुन्हा पुन्हा घ्यावं लागतं. यातच भुजबळांची महती आणि भुजबळांची राजकीय उपयुक्तता आणि भुजबळांची राजकीय सिद्धता ही अधोरेखित झाल्याशिवाय राहत नाही. मुळात भुजबळ हे लढवय्ये असल्याने आपल्यावरील राजकीय संकटाच्या चक्रव्यूहात ते अभिमन्यूसारखे अडकणार नाहीत, तर ते चक्रव्यूह हे तोडतील, असे मी मागच्या कुठल्या तरी भुजबळांवर बनवलेल्या एका एपिसोडमध्ये हे म्हटलं होतं आणि काल मात्र ते भुजबळांनी प्रत्यक्षात सत्यतेमध्ये उतरवलं देखील. मी या व्हिडिओच्या माध्यमातून भुजबळांची नाहक स्तुती करतो, किंबहुना भुजबळांचं स्तुतीपाठक या ठिकाणी करण्याचा कुठलाही उद्देश माझा नाही, परंतु भुजबळ ज्या नाशिक जिल्ह्यातून येतात त्या नाशिक जिल्ह्यातून मी बोलतोय. भुजबळांच्या राजकीय जीवनातील अनेक अनेक घसरत्या नोंदींचा उल्लेख हा धबधब्यासारखा हा करता येऊ शकतो, पण आपल्या आयुष्यात जशी माणसं येतात तशी माकडंही येतात, पण त्यात आपण माकडांना विसरायचं असतं, माणसांना आणि माणसातील कर्तृत्वाला हे अजिबात विसरायचं नसतं. तो विसरण्याचं काम केलं तर तो कृतज्ञपणा ठरेल. महाराष्ट्रातील राजकीय सारीपाट एवढा एवढा खराब झाला आहे तो कधी यापूर्वी झालेला नव्हता आणि त्यात कुणाकुणाला दोष द्यायचा हा खरा प्रश्न आहे. चुलीवर ठेवलेलं दूध नासावं इतकं महाराष्ट्रातील राजकारण अलीकडच्या काळात नासलंय. भुजबळ हे महाराष्ट्राच्या विकासाचे आणि विशेषतः आमच्या नाशिक जिल्ह्यातील विकासाचं ग्रोथ इंजिन हे मानलं जातं. भुजबळ हे त्यामध्ये अधिक सक्षमतेने काम करू शकता, अधिक सक्षमतेने नाशिक जिल्ह्याच्या विकासामध्ये, पर्यायाने महाराष्ट्राच्या विकासामध्ये हे योगदान देऊ शकतात, हीच अपेक्षा महाराष्ट्रातील जनतेची या निमित्ताने आहे. भाजपचा DNA हा OBC आहे, आजही मंत्रिमंडळामध्ये 17 OBC हे मंत्री म्हणून काम पाहतात आणि त्यात छगन भुजबळांची 18वे मंत्री म्हणून भर पडली. पण इतर OBC मंत्र्यांचा प्रभाव हा मर्यादित असल्याने भुजबळांसारखा प्रभावी चेहरा, भुजबळांसारखा मास बेस लीडर असलेला चेहरा हा भाजपला पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी हवा होता. नाशिक जिल्ह्यातील मालेगावमधील अमित शहांच्या एका कार्यक्रमात भुजबळ व्यासपीठावर बाजूला बसलेले होते. हे हेरून अमित शहांनी भुजबळांना जवळ बसून अमित शहांनी केलेला भुजबळांचा सन्मान हा मालेगावच्या कार्यक्रमात बराच काही सांगून गेला होता. अजित पवारांना भक्कम साथ देऊन देखील भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्याची कट्यार ही भुजबळांच्या काळजात चांगलीच आरपार घुसलेली होती, हे देखील सत्य नाकारता येणार नाहीत. अजित पवारांच्या मनात नसतानाही भुजबळ अखेर कॅबिनेट मंत्री झाले. भुजबळांच्या पुनर्वसनात पडद्यामागचं वास्तव ही की फडणवीसांची असलेली मजबूत अशी ताकद हीच भुजबळांच्या राजकीय पुनर्वसनाची ताकद मानली जाते. काही लोक हे तुकोबाच्या अभंगासारखे असतात, त्यांना कितीही पाण्यात बुडवण्याचा प्रयत्न करा, ते मात्र तरुण वर येतात. मला वाटतं छगन भुजबळ हे महाराष्ट्रातील हे त्यातीलच एक व्यक्तिमत्व आहेत. आपल्याला काय वाटतं? आपले मत कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणाने नोंदवा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.